परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, मैत्रिणींनो, ताईंनो, माईंनो, आजच्या गोष्टीचं नाव आहे झेप. आजची गोष्ट खऱ्या अर्थाने महिलांसाठी, मुलींसाठी, तरुणीसाठी तरुणींसाठी खूप मोटिवेशनलपर, खूप मार्गदर्शनपर ठरणार आहे अशी मला खरंच खात्री आहे. असतं की आपण कुठल्याही दशेत असो, विद्यार्थी दशेत आहो असो, जॉबच्या दशेत असो किंवा गृहिणींच्या दशेत असो, आपण अनेक वेळा खूप मेहनत करतो, परंतु कधी कधी होतं काय की अनेक वेळा दिवस रात्र मेहनत करून सुद्धा आपल्याला ते यश मिळत नाही, आपल्याला ते फळ मिळत नाही, आपण तिथपर्यंत पोचत नाही जिथपर्यंत फार कमी वेळ मेहनत करून आपल्या शेजारचा, आपली मैत्रीण किंवा आपण ज्यांच्या सहवासात आहेत असे जातात. मग थोडंसं आपलं मेहनतीवरून किंवा विश्वासा मेहनतीवर किंवा परिश्रमावरून आपला विश्वास उडायला लागतो. आपल्याला मनोमन अशी खंत निर्माण होते की मी एवढी मेहनत करतोय, मी एवढी मेहनत करते, मी एवढा अभ्यास करतोय, मी एवढा अभ्यास करते, तरी सुद्धा मला ते फळ मिळत नाही जे फळ इतरांना अगदी इझिली मिळतं. मग होतं काय, आपण थोडंसं बॅकफुटला पोचले जातो. म्हणजे मेहनत करण्यासाठी मग आपल्यामध्ये आळस येतो किंवा एक नकारात्मक भूमिका आपल्यामध्ये होते की जाऊ दे, कशाला मेहनत करू, एवढं मेहनत करते मी, इतक्या महिन्यापासून मेहनत करते, इतक्या वर्षापासून मी मेहनत करते, परंतु मला माझ्या मेहनतीचं फळ मिळत नाही. तर अशा संदर्भात किती मेहनत केली तरी अपयशच येतंय असे ज्यांच्या ज्यांच्या बाबतीत घडलंय, म्हणजे तुम्हाला सांगतोय मी असं नव्हे, माझ्याही बाबतीत अशा अनेक वेळा घड घडलं किंवा घडतंय की अनेक मेहनत करतो, अनेक वेळा मेहनत करतोय, परंतु ते फळ मिळत नाही, तिथपर्यंत मी पोचत नाही जिथपर्यंत इतर लोक फार इझी गेलेले आहेत. तर तुमच्या सकट, माझ्या सकट, माझ्या अशा सवंगड्यांसाठी ही आजची गोष्ट खरंच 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 खूप मोटिवेशनल पर ठरणार आहे. तर आजच्या गोष्टीचं नाव आहे झेप. हो, तर या झेप या कथेमध्ये काय असतं की एक तरुणी आहे, ती खूप मेहनत करते आहे, ती मेहनत करते, ती बिझनेस करते, बिझनेसमध्ये तिला लॉस होतो, त्या त्याच्यानंतर ती घरातल्या घरात कुठलं तरी कुठली तरी वर्क फ्रॉम होम करते, त्याच्यामध्ये ती तेवढ्या यशापर्यंत जात नाही ज्या यशापर्यंत तिला पोचायला पाहिजे होतं. मग होतं काय, सातत्याच्या मेहनतीने आलेल्या अपयशामुळे किंवा मेहनत करताना जे काही अडचणी येतात, कधी मुलांच्या परीक्षा येतात, तर कधी घरात कोण आजारी पडतंय, तर काही कामानिमित्त बाहेर जावं लागतंय, म्हणजे आपले जे रुटीन लाईफ आहे, आपल्या मेहनतीचा जो परिश्रमाचा जो लाईफ आहे त्याच्यामध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचे अडथळे येत आहेत. म्हणजे काय, बॅकफुटवर जातोय आपण, ब्रेक मिळतोय आपल्या कामाला. मग काय होतं की ती तरुणी फार नर्वस होते आणि ती तिच्या देवाला म्हणते की देवा काय करू मी, अरे जर मेहनत करून मेहनत करून सुद्धा मला माझं परिश्रमाचं फळ मिळत नाहीये आणि छोटीशी अशी टिचकी मारल्यावर इतर जणांना जे फळ मिळतंय ते तर मला दिवस रात्र फळ दिवस रात्र मेहनत केली तरी फळ मिळत नाही, तर मी काय करू? त्या तरुणीचं, त्या महिलेचं तिच्या आदिशक्तीवरती, तिच्या शंकरावरती फार म्हणजे श्रद्धा असते. आणि एके दिवशी तिचा शंकर बाप्पा तिच्या स्वप्नात येतो आणि तिला सांगतो की बघ, या विश्वाची निर्मिती ब्रह्मा विष्णू महेश यांनी केलेली आहे आणि तू मला देव म्हणून पुजतेच आहेस, तर एक लक्षात ठेव की मग तो शंकर बाप्पा म्हणजे भोलेनाथ त्या तरुणीला असे म्हणतात की बघ, स्वतः नर्वस होऊ नको, तू इतक्या महिने इतक्या महिन्या महिन्यापासून इतक्या वर्षापासून मेहनत करतेस, परंतु तुला अडथळे येत आहेत, तुला यश मिळत नाही, तर एक काम कर, हे बघ. मग ते काय करतात, त्या तरुणीला दाखवतात, त्या महिलेला सांगतात की बघ, भोलेनाथ तिला म्हणतात की बघ, मी समान दोन प्रकारची झाडे लावली, इथे गवत लावलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला बांबूचं झाड लावलेलं आहे, परंतु जसजसं ऋतूमध्ये बदल होत जातोय तस तसं ते गवताचे पाते फार मोठ्या मोठ्या प्रमाणात वेगाने मोठे होत आहेत. एक इंचाचे गवताचे पाते आहेत ते त्यांना दहा फुटाचे व्हायला म्हणजे वेळ लागत नाही. जसा जसं निसर्गात बदल होतो तस तसं ते गवताचे पाते वेगात मोठे होतात. मात्र बांबूचं जे रोपटं लावलेलं असतं ते बांबूचं रोपटं एवढंच राहतं. सहा महिन्याच्या नंतर ते बांबूचं रोपटं एवढ्याचं एवढं होतं. बारा महिन्याच्या नंतर ते बांबूचं रोपट्यामध्ये दोन इंचाचा फरक होतो. दोन वर्षामध्ये त्या बांबूच्या रोपट्याचा चार इंचामध्ये फरक होतो. तेव्हा ते बांबूच्या रोपट्याला असं वाटलं नसेल का की माझ्यासोबत परमेश्वराने ज्या गवताची निर्मिती केलेली आहे ते गवत मात्र एक दोन महिन्यातच वेगाने झपाट्याने त्याची वाढ झाली आणि मात्र मला महिनोमहिनी वाट पाहावी लागली. तर ती आदिशक्ती म्हणजे भोलेनाथ आणि आदिशक्ती त्या महिलेला म्हणतात की बघ, ते जे बांबूचं झाड आहे ते चार वर्ष झालं वाढलंच नाही, मात्र पाचव्या वर्षी त्या बांबूच्या झाडाला इतक्या वेगाने वाढ झाली की ते बांबूच्या झाडाकडे आपण अशी ताट मानाने मान करावी लागेल एवढा उंच, म्हणजे दहा पंधरा माळ्याच्या बिल्डिंग एवढे ते बांबूचे झाड झाले. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कुठे तीन माळ्याच्या बिल्डिंग एवढे होतात, कुठे दहा माळ्याच्या बिल्डिंग होतात, म्हणजे त्या परिसरावरती डिपेंड आहे, त्या वातावरणावरती डिपेंड आहे की बांबूच्या झाडाची उंची किती वाढावी. मात्र हो, दोन ते तीन माळ्याच्या बिल्डिंग एवढे बांबूचे झाड वाढतात म्हणजे वाढतातच. मग ते आदिशक्ती शिवशक्ती त्या महिलेला सांगतात की हे गवताचं पातं काही दिवसातच काही महिन्यातच तो अखंडपणे पाच फुटापर्यंत वाढलेलं असेल, परंतु बांबूच्या झाडाला वाढायला चार वर्ष लागली. म्हणजे काय, बांबूचं झाड वाढलं नाही का?
बांबूचं झाड वाढत होतं, परंतु ते जमिनीच्या वरून वाढत नव्हतं. तर बांबूचं झाडाचं गुणधर्म आहे की ते बांबूचं झाड कधीही वाढताना पहिल्यांदा जमिनीच्या खाली आपली मुळं अशी रोवत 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 खालपर्यंत जातात. आणि ज्यावेळेस त्या ईश्वराला असं वाटतं किंवा त्या बांबूच्या झाडाला असं वाटतं की बांबूच्या झाडाचा तोल आता ती मुळं सांभाळू शकतात, तेव्हा ती मुळं जोपर्यंत खालपर्यंत वाढत नाही तोपर्यंत बांबूचं झाड ईश्वर वाढू देत नाही. कारण ईश्वराला माहिती असतं की या बांबूच्या झाडाची उंची एवढी वाढणार आहे, तर त्या मुळांना त्या बांबूच्या झाडाचं वजन, तोल हे सावरता आलं पाहिजे. असं शिवशक्ती आदिशक्ती या महिलेला सांगतात आणि महिलेला सांगतात, घाबरू नको, इतर लोकांची प्रगती वेगात झालेली असली ना तरी ती प्रगती गवताप्रमाणे आहे. कारण की ती गवताचे पाते जसे झटकन वाढतात आणि पटकन सुकून जातात, मात्र तुझी प्रगती ही त्या गवताच्या गवताच्या पात्याप्रमाणे नाही, तर तुझी प्रगती गेल्या चार वर्षापासून खुंटलेली नाहीये, तर तुझ तू ज्या दशेत आहे त्या दशेत तुझं मूळ, तुझा तुझी उंची, तुझं गुणधर्म, तुझे प्रयत्न तू वाढवत आहेस. जसं बांबूचं झाड जमिनीच्या खाली अगदी मुळं त्याची पसरवत जातो तसं. आणि काहीच दिवसात म्हणजे बांबूच्या झाडाला जसं चार वर्ष लागतात वेगात वाढायला आणि ते इतक्या वरती वाढतं की कुठल्याही झाडाची उंची त्या बांबूच्या झाडाच्या उंचीला शिवू शकत नाही. अगदी तुझी सुद्धा उंची काही दिवसातच एवढ्या उंच वाढेल की तुझा कुठल्याही आसपासचा मित्र, मैत्रीण, नातेवाईक, शेजारी तुझ्या प्रगतीच्या आसपास सुद्धा पोहोचू शकत नाही. तर अशा प्रकारे आदिशक्ती शिवशक्ती त्या महिलेला साक्षात्कार देतात स्वप्नात येऊन आणि सांगतात, घाबरू नको, आज जरी तुला अपयशाचा सामना करायला लागत असेल, आज जरी तुझ्या यशामध्ये, तुझ्या प्रगतीमध्ये काहीतरी अडथळे निर्माण होत असतील, काहीतरी ब्रेक निर्माण होत असतील, याचा अर्थ असा नाही की तू काही करू नकोस. तू मात्र तुझं परिश्रम चालू ठेव, तू मात्र तुझे काम सतत करणं चालू ठेव आणि एक दिवस तुझी उंची त्या बांबूच्या झाडासारखी नक्कीच वाढेल असं मला वाटतं. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ताईंनो, अक्कांनो, माईंनो, माझी ही झेप नावाची गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्की आवडली असेल. मात्र या गोष्टीतून आपण काय बोध घेणार आहोत की कुठेही थांबू नका. मग तुम्ही विद्यार्थी दशेत असाल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही घरातून एखादं कार्य करत असाल, तुमचं चॅनल असेल, यूट्यूब चॅनल, कुठेही तुम्हाला ब्रेक लागत असेल, कुठे अडचण येत असतील तर थांबू नका. एक दिवस त्या बांबूच्या झाडाची उंची जशी वाढली तशी तुमची उंची वाढणार आहे, तुम्ही यशस्वी होणार आहात आणि तुम्हाला ही गोष्ट माझी आठवणार आहे. तर झेप नावाची गोष्ट आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडली असेल तर कृपया इतर महिलांना सुद्धा प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही माझी गोष्ट शेअर करायला विसरू नका. आणि हो, कशी वाटली गोष्ट कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.
परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.